जिल्हा परिषद आदर्श शाळा पिंपळे खुर्द येथे सावित्रीबाई फुले जयंती मोठ्या उत्साहात साजरी. कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद आदर्श शाळा पिंपळे खुर्द येथील शाळेत सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी अध्यक्षस्थानी शाळेतील विद्यार्थ्यांनी दर्शना शाहू चव्हाण या विद्यार्थिनीला अध्यक्षस्थान देण्यात आले. यावेळी अध्यक्ष व शिक्षक वृंद व विद्यार्थी यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. नंतर शिक्षक वृंद, विद्यार्थी यांनी देखील भाषणातून छान असे मनोगत व्यक्त केले. शाळेचे मुख्याध्यापक कारभारी भानसी सरांनी आपल्या भाषणातून सांगितले, स्त्रियांनी पण न डगमगता कणखरपणा हा गुण सावित्रीबाई फुले यांच्या जीवनातून घेतल्यास सांगितले. प्रत्येक स्त्रीने घराबाहेर पडून समाजात स्वतःची चांगली एक वेगळी ओळख निर्माण करावी असे मार्गदर्शन केले. त्यांच्या शिक्षण प्रसाराचा प्रवास सर्वांसमोर चांगल्या प्रकारे सादर केला. विद्यार्थ्यांनी हसत खेळत वातावरणात विद्यार्थ्यांनी शेवटी मुलगी वाचवा देश वाचवा, बेटी है तो कल है, बेटी बचाओ बेटी पढाओ असे नारे लावून कार्यक्रमाचा विद्यार्थ्यांनी आनंद घेतला. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हावभाव दिसून आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक कारभारी भानसी, रोहिदास राऊत, राजेश बागुल, शाहू चव्हाण, राहुल कापसे, सुरेश कोले, सवित्रा बहिरम सह सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शाहू चव्हाण, कळवण. कार्यक्रमात विविध स्पर्धामध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचे मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. अध्यक्षीय मनोगतात पी वाय जाधव उर्फ तात्यासाहेब यांनी कर्मवीर अण्णासाहेब आहेर यांच्या सामाजिक व शैक्षणिक कार्याचा आढावा घेतला. या कार्यक्रमासाठी शालेय समितीचे सदस्य पी सी पाटील, अंबादास भाऊ देसाई, मंदाताई शेजोळे, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष सुधाकर पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य कारभारी अमृता बहिरम, केदा विठ्ठल वाघ तसेच वनवासी कल्याण आश्रमाच्या संचालिका चौधरी मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विद्यालयाच्या पर्यवेक्षिका आर आर निकम, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, इयत्ता पाचवी ते बारावीचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यालयाच्या पर्यवेक्षिका आर आर निकम मॅडम यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली. गिरणा वार्ता न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी अमित बोरसे, कनाशी.